मराठा सेवा संघ जुन्नर तालुका, जिजाऊ ब्रिगेड जुन्नर शहर, सकल मराठा समाज शिवजन्मभूमी जुन्नर यांच्या संयुक्त विद्यमानं राजमाता जिजाऊ जयंती सोहळ्यानिमित्त राजमाता जिजाऊ या विषयांवर वक्तृत्व स्पर्धा, महिलांसाठी आणि मुलींसाठी सेल्फ डिफेन्स प्रशिक्षण आणि प्रात्यक्षिक यांसह भव्य ढोलताशा पथक आणि राजमाता जिजाऊ महिला विकास मंच यांच्या वतीनं जुन्नर शहरातून भव्य मोटारसायकल रॅलीचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. यावेळेस जिजाऊ पुरस्कारानं सुरेखा मोरे यांना सन्मानित करण्यात आलंय. पाहुयात याबाबत अधिक माहिती घेतली आहे आमचे प्रतिनिधी जितेंद्र पुराणिक यांच्यासह कॅमेरामन सौरभ गुंजाळ यांनी.
आपण सगळ्याजणी एकत्र आलोय जिजाऊंना मानवंदना देण्यासाठी. खरं तर 18 पगड जातींना विश्वासात घेऊन शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं आणि त्या शिवाजी महाराजांना आपल्या तालुक्यामध्ये जिजाऊंनी जन्म दिला. त्या जिजाऊंची जयंतीसुद्धा आज जुन्नर शहरातल्या 18 पगड जातीच्या महिलांनी एकत्र येऊन केली. याचं खरंच माझ्यासारखेला अतिशय स्वाभिमान वाटतो, अभिमान वाटतो आणि सगळ्या महिला उत्स्फूर्तपणे ह्या कार्यक्रमात आल्या. खरं तर राजमाता जिजाऊ महिला विकास मंच वेगवेगळे कार्यक्रम जुन्नर शहरात राबवित असतं. त्याच्यामध्ये सावित्रीबाई फुले जयंती असेल, जिजाऊ जयंती असेल, 8 मार्च महिला दिन असेल, महिलांवरील अत्याचार असतील, महिलांना प्रशिक्षण असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम राजमाता जिजाऊ महिला विकास मंच राबवित असतो. त्याच्यातलाच एक भाग म्हणजे राजमाता जिजाऊ जयंती. ज्यावेळेस आम्ही हा मंच स्थापन केला त्यावेळेस आम्हाला वाटलं की जुन्नर शहरामध्ये शिवनेरी किल्ल्यावर शिवाजी महाराजांना जन्म देणाऱ्या राजमाता जिजाऊ आणि शिवाजी महाराजांना घडवणाऱ्या राजमाता जिजाऊ यांची जयंती जुन्नर शहरामध्ये साजरी झाली पाहिजे आणि ती महिलांनी येऊन एकत्र साजरी केली पाहिजे, हा त्याचा आमच्या मागचा उद्देश होता. आणि पहिल्यांदा मला वाटतं जुन्नर शहरामध्ये मॅडम राजमाता जिजाऊ महिला विकास मंचाच्या वतीने जिजाऊ जयंती साजरी झाली होत असते. म्हणजे आम्ही सुरू केली ती जयंती, नंतर बऱ्याच जणांनी ती प्रेरणा घेतली आणि जयंतीला सुरुवात केली. खरंच आम्हाला खूप आनंद, खूप अभिमान वाटतोय की जिजाऊंचं नाव नुसतं महाराष्ट्रातच नाही तर देशाच्या कानाकोपऱ्यात गेलं पाहिजे, कारण त्या जिजाऊंमुळे आपण सगळ्या महिला सुरक्षित आहोत. आणि याच्यात एक आमचा कार्यक्रमाचा भाग असतो की आम्ही एक जिजाऊ पुरस्कार देत असतो, एका महिलेला पुरस्कार देत असतो की ज्या महिलेने खरंच मुलांसाठी काहीतरी काबाड कष्ट करून मुलांना उच्च पदावर नेलंय, अशा महिलेचा आपण पुरस्कार देऊन सन्मान करीत असतोय.
राजमाता जिजाऊ महिला विकास मंच आपल्या सगळ्यांचे अभिनंदन करते, धन्यवाद देते की तुम्ही आमच्या एका म्हणजे सांगण्यावरून सगळ्याजणी आल्या आणि आमच्या रॅलीची शोभा वाढवली. आणि मी खरोखरच धन्यवाद मानते आमच्या अलकाताईंचे. या वयात सुद्धा त्यांचा उत्साह 20-21च्या मुलीच्या वयाच्या सारखा आहे. त्यांच्या उत्साहाला आम्ही खरं दंडवत करतो, कारण त्यांच्यामुळं आज आम्ही ही जिजाऊ जयंती साजरी करू शकतोय. त्यांनीच पहिल्यांदा जुन्नरमध्ये राजमाताच्या अनुषंगाने ही रॅली चालू केली सगळ्यात पहिल्यांदा. म्हणजे इथे खूप मोठा समाज आहे, पण कधीही कोणाला वाटलं नाही की ज्या जिजाऊंनी शिवाजींना घडवलं, जिथं ज्यांचा जन्म झाला त्या गावी आपण जिजाऊंची जयंती साजरी करायला हवी, हा विचार आमच्या अलकाताईंचा आहे आणि त्यांच्या मागं आम्ही सदैव उभे आहोत. त्यांनी असेच म्हणजे भरपूर कार्यक्रम करावे, त्या त्या कार्यक्रमामध्ये जुन्नर शहर पूर्णपणे सहभागी होईल आणि असाच सगळेजण प्रतिसाद द्या. धन्यवाद. जय महावीर. जय.
ह्या जिजाऊ झालेल्या भगिनींना वंदन करते की दरवर्षी दरवर्षी सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी राजमाता ची जयंती जी जुन्नर शहरामध्ये साजरी होत आहे आणि त्यात मोठ्या प्रमाणात महिला सहभागी होत आहेत.
राणी.
आणि खरंच त्या आज इतक्याही रविवार असून सुट्टीचा दिवस असूनही त्या सहभागी झाला पहिला, त्या जिजाऊंना वंदन. आणि ज्या जिजाऊंनी आपल्याला शिकवण दिली, आपल्या शिवाजी महाराजांना रयतेसाठी राजे म्हणजे महाराष्ट्राचे राजे ते, की ज्यांनी सगळं 18 पगड जातींना घेऊन स्वराज्य स्थापन केलं, अशा शिवरायांना घडवलं, अशा जिजाऊ मातांना त्रिवार मुजरा करून थांबते. धन्यवाद.
सर्व जिजाऊंना माझा नमस्कार. जिजाऊंनी आपल्यासमोर आदर्श घालून दिलेला आहे की प्रत्येक मातेने आपल्या मुलाला घडवताना त्याला एक चांगलं स्वप्न दाखवलं पाहिजे. आणि मला खात्री आहे आपल्या जुन्नरमधल्या सर्व इथे उपस्थित भगिनी हे कार्य जोराने करत आहेत. तुमच्या सर्वांच्या वतीने जिजाऊंना पुन्हा एकदा अभिवादन करते आणि तुम्हा सर्वांना शुभेच्छा देते. धन्यवाद.
शिवाई मातेश्वरी स्वराज्याचा राजा जन्माला शिवनेरी किल्ल्यावर. आज या ठिकाणी राजमाता जिजाऊंची 422वी जयंती आपण साजरी करत आहोत. तसेच श्री विवेकानंद स्वामीजी यांची आज या ठिकाणी जयंती आहे. अलकाताईंनी राजमाता जिजाऊ मंच स्थापन केला, तोच मुळी जिजाऊंच्या प्रेरणेतून स्थापन झालेला मंच आणि तेव्हापासून आत्ताचं जे चौथं वर्ष आहे, महिलांचं जे उत्स्फूर्त प्रतिसाद या रॅलीला मिळत आहे. दिवसभर महिला कुठंतरी कामात गुंतलेल्या असतात, परंतु एक असा दिवस, एक उत्साहाचा दिवस म्हणून आजचा दिवस साजरा केला जातो.
बुलढाण्यातील सिंदखेड राजा या ठिकाणी आज 422 मशालींची सलामी राजमाता जिजाऊंना देण्यात आली. परंतु आम्ही इतका मोठा कार्यक्रम नाही करू शकत, परंतु आमच्या 400 महिलांनी आज या ठिकाणी बाईक रॅली काढून जिजाऊंना अभिवादन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक छोटासा पंथीचा उजेड असं म्हटलं तरी या ठिकाणी वावगं ठरू नये.
करते आणि या मी खरं तर बोलण्याची संधी का मागितली की कारण की मला इतकं छान काम करतायत तुम्ही आणि हे पाहून आवरलंच नाही. राजमाता महिला विकास योजना संघ इतकं सुंदर काम करतोय की वाटलं सुद्धा नाही की एवढ्या महिला एकत्र येतील. माझ्याकडे प्रथम करता गाडी नव्हती, त्यामुळे मी दरवेळेस ऐकायची, इतकी इच्छा असायची की ह्या रॅलीमध्ये आपण खरं उपस्थित राहिलं पाहिजे आणि ते आपलं आद्य कर्तव्य आहे. कारण की म्हणतात ना, काखेत कळस आणि गावाला वळसा.
वर्षांपूर्वी, सुमारे 350 वर्षांपूर्वी आमच्या राजमातेचा पाळणा सिंदखेड जिल्ह्यात हलवला. लखुजी जाधवांनी हत्तीवरून साखर वाटली होती. आज स्त्रीरत्नाचा जन्म माझ्या घरी झाला, माझ्या घरी लक्ष्मी आली. झाला. अहो म्हणतात ना, सह्याद्रीच्या शिखरावर भगवे ध्वज फडफडले असते का? सह्याद्रीच्या शिखरावर भगवे ध्वज फडफडले असते का? राजमाता जिजाऊ नसत्या तर स्वराज्य घडले असते का? राजमाता जिजाऊ नसत्या तर स्वराज्य घडले असते का? मित्रांनो, राजमाता जिजाऊ काही सामान्य स्त्री नव्हत्या बरं. त्या लहानपणापासून अगदी चाणाक्ष, बुद्धीनं तेज होत्या. जिजाऊंना
आपल्या महाराष्ट्र गीतामध्ये जे वर्णन केले आहे ते अद्वितीय आहे. ते म्हणतात, ह्या महाराष्ट्रात वेळोवेळी अशा व्यक्ती जन्माला येतात की त्यांच्या कार्याच्या तेजापुढे कोट्यवधी रत्ने ही निष्प्रभ ठरावी. खरंच 12 जानेवारी म्हणजे राजमाता जिजाऊंबद्दल बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल आयोजकांचे आभार. उपस्थित सर्व मान्यवरांना या जिजाऊंच्या लेकीचा मानाचा मुजरा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.